शेतात बकऱ्या गेल्याच्या वादातून मारहाण केल्याची तक्रार पोलिसात दिल्याचा वचपा काढण्यासाठी महिलेवर कुऱ्हाडीने वार करून जागीच ठार केल्याचा आरोप सिद्ध झाल्याने KHAMGAON तालुक्यातील तिघांना जन्मठेपेची शिक्षा KHAMGAON येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश काळे यांनी सुनावली आहे. येथील रहिवासी गजराबाई आत्माराम डोलारे ही महिला ड्रीमलँड येथे बकऱ्या चारत असताना त्या शेतात गेल्या या कारणावरून गावातील वासुदेव पांडुरंग सावरकर यांनी डोक्यावर वार केला. याबाबतची तक्रार अनिल आत्माराम डोलारे यांनी जलंब पोलिसात दिल्याने 19 ऑगस्ट 2017 रोजी आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याचा वचपा काढण्यासाठी आरोपी वासुदेव पांडुरंग सावरकर, पांडुरंग उकरडा सावरकर, महादेव पांडुरंग सावरकर ते तिघही महिलेच्या घराभोवती घिरट्या मारत होते. ती घरी एकटीच असताना पांडुरंग आणि महादेव या दोघांनी महिलेचे हात पकडून ठेवले, तर वासुदेवने गजराबाई यांचे डोके व मानेवर कुऱ्हाडीने सपासप वार केले. जमिनीवर पडल्यानंतरही वासुदेवने वार करणे सुरूच ठेवले, त्यामुळे महिलेचा जागीच मृत्यू झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी आधीच्या दाखल 302 कलम दखल केले. प्रकरणाचे दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आले. न्यायालयाने 12 जणांची साक्ष नोंदवली आहे. त्यामुळे मृतकाचा मुलगा अनिल आत्माराम डोलारे, विनोद धानोकार, कैलाश धानोकार, भगवान दनके, गणेश मनोहर ताठे, उपजिल्हा सामान्य रुग्णालय डॉक्टर AR Sarode, Jalamb police ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक निवच यांची साक्ष महत्त्वाची ठरली. उपनिरीक्षक यांनी न्यायालयात मदत केली. चित्रलेखा शिंदे यांनी मदत केली. आरोप सिद्ध झाल्याने तिन्ही आरोपींना न्यायाधीश PS काळे यांनी प्रत्येकी 20,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. दंड न भरल्यास आणखी 2 वर्षाची शिक्षा ठोठवली. दंडाच्या रकमेतील 50,000 रुपये फिर्यादीला दिले जाणार आहेत. सरकारी वकील रजनी बावस्कर यांनी मांडले.
KHAMGAON येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक 1 सौ प्रज्ञा काळे मॅडम यांनी सत्र खटला क्रमांक 50/17मध्ये निकाल दिला आहे, ज्यामध्ये 3 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. तीनही आरोपींविरुद्ध खुनाचा खटला प्रलंबित होता. ह्याचा गुन्हा 2017मध्ये पोलीस स्टेशन जलंब येथे रजिस्टर झाला होता. ह्या गुन्ह्यातील मृतक ह्याची मुलगी मृतक ही गजाबाई डोलारे ह्या होत्या आणि यांच्या मुलाने ह्याचा रिपोर्ट दिलेला होता. ह्यात दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर विद्यमान न्यायालयासमोर केस सुनावणीसाठी सुरू असताना सरकार पक्षातर्फे 11 साक्षीदार तपासण्यात आले आणि ह्या साक्षीदारांपैकी जे प्रत्यक्ष घटना पाहणारे साक्षीदार होते त्यांची साक्ष ह्या सरकार पक्षाला महत्त्वपूर्ण अशी मदत करून गेली. ते प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते विनोद धनोकार, कैलास दणके, सहदेव कळसकार आणि गणेश थाटे. फिर्यादी मुलगा मृतकचा त्याची साक्ष तर महत्त्वाची ठरलीच, परंतु त्याची पत्नी आणि हे 4 साक्षीदार, वैद्यकीय अधिकारी यांचीसुद्धा साक्ष ह्यात महत्त्वाची ठरली आहे. ह्या सर्वांची साक्ष ग्राह्य मानून विद्यमान न्यायालयाने तीनही आरोपींना त्यांनी संगनमताने आणि प्री प्लॅनिंग करून हा खून केला गजाबाईचा असं सिद्ध झालं, म्हणून त्यांना सश्रम कारावासाची जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे आणि प्रत्येकाला 20,000 रुपये दंड ठोठावला आहे. आणि त्या दंडाच्या रकमेमधनं जमा होणाऱ्या रकमेपैकी 50,000 ही रक्कम ह्या खटल्यातील फिर्यादीला देण्याचा आदेश विद्यमान न्यायालयाने केलेला आहे. माझं असं आव्हान आहे की <clears throat> सर्वसामान्य समाजामध्ये असं वाटतं की कोर्टामध्ये न्याय हा मिळतच नाही, परंतु ह्या केसमध्ये मला विशेष असं सांगावं वाटतं की ह्यातील जे फिर्यादी होते हे सजग होते, त्यांनी नेहमी पाठपुरावा घेतला आणि ह्यातील जे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते हे सुद्धा कोणत्याही दबावाला बळी न पडता हे ठाम राहिले आणि त्यांनी त्या घटनेची, पाहिलेल्या घटनेची वस्तुस्थिती कोर्टासमोर सांगितली आणि त्यांच्यामुळे खरं तर ह्या न्यायदानासाठी महत्त्वाची मदत झालेली आहे. म्हणून समाजातील बांधवांनी कुठलाही अन्याय होताना पाहिला तर तो कोर्टामध्ये सांगताना घाबरू नये आणि न्यायाला जर त्यांनी मदत केली तर न्याय हा नेहमी मिळतोच आणि खुदा के पास देर है पर अंधेर नहीं ही जी.
मोहम्मद फारुख, Vidarbha news, Khamgaon.